गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. नमस्सभायै. आपण आज निर्गुणाची भेट घ्यायला सगुणाच्या आलंबनाने, सगुणाच्या आधारे आलेलो आहोत. समर्थांनी आपल्या दासबोधामध्ये म्हटलंय, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारा सार विचारे संत संगे. आपल्या सगळ्यांना निर्गुणाकडे जायचंय, निर्गुणाप्रत पोचायचंय, पण तो पोहोचायचा मार्ग सगुणाच्या या गल्लीतून जातो. त्यामुळे या सगुणाच्या सीमारेषा काय आणि त्या संपून निर्गुणाच्या प्रांतात आपला प्रवेश कसा होईल हे आपल्याला या वेगवेगळ्या संत रचनांच्या माध्यमातून आज थोडंसं पाहायचं आहे. आता अर्थात कुठलाही उपक्रम आला, कोणताही आरंभ आला की तो आरंभ मंगल असावा लागतो. मंगलादीनी मंगलमध्यानी मंगलांतानी असं कोणतंही शास्त्र असो वा उपक्रम असावं लागतं. त्यामुळे मंगलाचरण करायचं झालं तर मंगलाचरण हे आपल्याकडे भारतीय संस्कृतीच्या दंडकानुसार दीपपूजनाने, दीपप्रज्वालनाने, तसंच परमेश सद्गुरू यांच्या पूजनाने. पण आता आपला आजचा विषयच निर्गुण आहे म्हटल्यावर नेमका कोणता ईश्वर, कोणता देव, कोणतं रूप पूजायचं हा प्रश्न इथे उपस्थित होतो. म्हणून मग त्याचं उत्तर आद्य शंकराचार्यांनी आधीच आपल्या निर्गुण मानसपूजेमध्ये किंवा ज्याला परापूजा स्तोत्र म्हणून ओळखलं जातं त्या स्तोत्रात दिलेलं आहे. पूर्णस्यावाहनं कुत्र अशी त्याची सुरुवात आहे. मुळात आचार्यांची असणारी ही भावरम्य आणि भावगम्य रचना संस्कृतमध्ये आहे आणि स्वाभाविकच संस्कृत आपण कितीही सुसंस्कृत म्हणवत असलो तरी संस्कृतच्या वळणाला थोडीशी भारतीय संस्कृती काही काळापुरती का होईना दुरावलेली आहे. त्यामुळे संस्कृतची वळणं थोडी टाळून मराठी सुबोध भाषेमध्ये त्याच परापूजेचा भावानुवाद कवी विनायकांनी केला. विनायकांची कविता म्हणून जो चित्रशाळेने कविता संग्रह प्रकाशित केला त्यामध्ये ही परापूजा समश्लोकी स्वरूपात असं म्हणता येणार नाही, पण एका स्वैर भावानुवादाच्या रूपात विनायकांनी मांडली. त्या पूर्णाचं आवाहन मी करू कसं, कारण मुळातच ते परिपूर्ण आहे, ओतप्रोत आहे, चराचरी तेच आहे. रेता ठावया राघवे वीण नाही असं समर्थांनी सांगून ठेवलं. त्यामुळे जर या चराचरातला एकही अणू, एकही रेणू त्याच्या वाचून नसेल, त्याचा अभाव नसेल, त्याचं अस्तित्व नाही असं असेल, तर मग त्याचं आवाहन करावं लागेल. पण अशी गत नाहीये, तो चराचरात आहे. त्यामुळे मग जो चराचरात आहे त्याला वेगळं आवाहन करायची गरज काय, तो इथे आहेच. मग आवाहन करायची गरज नाही, मग त्याला आल्यावर बसायला आसन कसं देणार, कारण तो चराचरात आहे. मग त्याला बसायला जर आपल्याला सुवर्ण सिंहासन द्यायचं असेल तर ते सुवर्ण सिंहासनच त्याच्यावर बसलेलं आहे, कारण त्याचाही आधार, या चराचराचा आधार स्वतः तो झालेला आहे. त्यामुळे पूजेतला एक एक उपचार आपण जर पाहत गेलो, मग आवाहनापासून सुरुवात झाली, मग आवाहनानंतर आसन आलं, मग पाद्य आलं, अर्घ्य आलं, स्नान आलं, आचमनीय आलं, धूप दीप गंध नैवेद्य वस्त्र अलंकार पुष्प हे सगळे अगदी 16 म्हणा, 18 म्हणा, 64 म्हणा उपचार केले. पण ह्या परिपूर्ण असणाऱ्या परमात्म्याला या पूजेत काही खरंच स्वारस्य आहे का? कारण तो या सगळ्या उपचारांच्या पलीकडचा आहे. औपचारिकता त्याच्या ठाई चालत नाही, लागत नाही. हेच या निर्गुण मानसपूजेमध्ये मूलतः आद्य शंकराचार्यांनी मांडलंय आणि त्याचाच भावानुवाद कवी विनायक करतायत. चराचरी तू आवाहन ये काय तुझ्या कामी, सर्वाधारा देऊ तुझला काय आसनामी.
चराचरी तो आवान ये काय तुझ्या कामी सकल धारा द्यावे तुझला काय आसना मी निर्मल जोत्या केले धरती अर्घ्यपाद्य वाया करवाहेना आचमन तुला शुद्धाला द्याया देवा शुद्धाला द्याया
देवा शुद्धाला द्याया.
मान ए घालो कैसे तुला निर्मला देवा स्नानाते घालो कैसे तुला निर्मला देवा स्नानाते विश्वोदर तू तुला वहावा पटकवण्या हाते. निरालंब तू उपवीताचे महत्व तुझला नाही. नसे वासना फुले सुवासिक, नसे वासना फुले सुवासिक, निष्फल त्या ठाई देवा, निष्फल त्या ठाई.
देवा निष्फल त्या ठाई.
रे गंधाची थोरवी कोणती, गंधाची थोरवी कोणती, नसे लेप जाला. स्वतः रम्य तो फेके तुझ पुढे पडे रत्नमाला. सदा तृप्त तू नैवेद्याची, काय तुला वाणे. विभो तुष्ट तुझ कसे करावे, विभो तुष्ट तुझ कसे करावे म्या तांबुलाने देवा म्या तांबुलाने.
देवा म्याता बोलाने.
नसे अनंता प्रदक्षिणेचे बल माझ्या ठाई, नसे अनंता प्रदक्षिणेचे बल माझ्या ठाई, अभिन्न तुम्ही मग कवणाच्या लागावे पाजी. तुझला स्तविता हात टेकले, तुझला स्तविता हात टेकले, जेथे वेदानी कशी टिकावी, कशी टिकावी तेथे वाणी मग बापुडवाणी वाणी मग बापुडवाणी.
वाणी मग बापुडवाणी.
आ स्वयं प्रकाशे काय त्या पुढे निरांजन ज्योती विसर्जन तुला कोठे विश्वे नाद विसे पोटी देवा नाद विसे पोटी.
देवा नाद विसे पोटी.
कळून सारे सजलो देवा तुझ्या पूजनासी.
कळून सारे
सजलो देवा तुझ्या पूजनासी. भयन लेकरा वाटे जाया, भयन लेकरा वाटे जाया निज जनका पाशी.
भयन लेकरा वाटे जाया
निज जनका पाशी. चुकले मुकले शब्द मुलाचे गोडच जनकाते.
चुकले मुकले
शब्द मुलाचे गोडच जनकाते. बालिश लीला बघुनी त्याच्या मनी हर्ष दाटे.
बालिश लीला बघुनी त्याच्या मनी हर्ष दाटे.
अजाण मी लेकरू तुझकडे जनकाचे नाते. अजाण मी लेकरू तुझकडे जनकाचे नाते. तव सेवेचा ओढा देवा, तव सेवेचा ओढा देवा, असे मात्र माते देवा, असे मात्र मात्रे देवा, असे मात्र मात्रे. येईल तैसे करीतो सेवा, गोड करुनी घ्यावी. पुण्यपदाची जोडवत सदा विनायका द्यावी. वत्सला विनायका द्यावी.